मारू नको मजला रे मजला, दुधाचं पान तुला पाजला पाजला, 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 दुधाचं पान तुला पाजला. प्रचुबाळा तू मारू नको मजला, प्रचुबाळा तू मारू नको मजला रे मजला, दुधाचं पान तुला पाजला पाजला, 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 दुधाचं पान तुला पाजला. वाळूची घागर घेऊन पाण्याची जाता, सर्पाची तुंबाळ जीवार घेता, सर्पाची तुंबाळ दैवाला घेता, सर्पाची तुंबाळ दैवाला घेता. वाळूची घागर घेऊन पाण्याची जाता, सर्पाची तुंबाळ जीवार घेता, सर्पाची तुंबाळ दैवाला घेता, सर्पाची तुंबाळ दैवाला घेता. कामदेवाचं मोतीनं पाहिलं, कामदेवाचं मोतीनं पाहिलं रे पाहिलं, दुधाचं पान तुला पाजला पाजला, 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 दुधाचं पान तुला पाजला. म्हणून ती रेणुका माता, त्या रेणुका मातेचं फक्त बारीक शिराची पूजा काय होती? जाऊन पहा मोहटेला, त्या मोहटे गावी त्या रेणुका मातेचं फक्त शिरच आहे, धडपुडे स्वतःच्या मुलाने मारलेलं आहे. ते का मारलं? वाळूची घागर घेतली, सर्पाची तुंबाळ बनवली आणि पाण्याला चालली. ऋषीनं सांगितलं, तिच्या नवऱ्यानं सांगितलं, जा पाणी घेऊन ये. चालत असताना तिच्या मनामध्ये पाप आलं. कामदेवाचं मोतीनं पाहिलं, कामदेवाचं मोतीनं पाहिलं रे पाहिला, दुधाचं पान तुला पाजला पाजला, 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 दुधाचं पान तुला पाजला. नुसतं मनामध्ये आलं पाप. म्हणून काय झालंय? सत्वचार आली मोकळ्या हाताने, डोळ्यातली पापी वासना नवऱ्याला जाणाली.
डोळ्यातली पापी वासना नवऱ्याला जाळाली. डोळ्यातली पापी वासना नवऱ्याला जाळाली.
डोळ्यातली पापी वासना नवऱ्यानं जाणली आहे. काय घडलं? त्या ऋषीनं सांगितलं बाळाला, मराईल मराईल बाप म्हणे लेकाला, मराईल बाप म्हणे लेकाला रे लेकाला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा
पाजला, पान तुला पाजला,
पाजला, दुधाचा पान तुला पाजला,
पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला.
पाजला, पाजला, बापाची आज्ञा घेतली त्या परशुरामानं आणि हत्यार काढलेला आहे. आणि त्या परशुरामाने काय केलं? बापाच्या आज्ञा घेऊन परशु सरसवाला, आईच्या शिरावर घाव त्यानं घातला.
आईच्या शिरावर घाव त्याने घातला. आईच्या शिरावर घाव त्याने घातला.
तेहतीस कोटी देव हात पाहतात. ते शिर उडालं तर तो मोहट्याला जाऊन पडलंय. तेहतीस कोटी देव पाहतात. धड गेलं कुठं कुणाला हो कळना, धड गेलं कुठं कुणाला हो कळना रे कळना. दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा
पाजला, पान तुला पाजला,
पाजला, दुधाचा पान तुला पाजला,
पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला, पाजला, दुधाचा पान तुला पाजला.
पाजला, परशु बाळा तू मरू नको मजला, परशु बाळा तू मरू नको मजला रे मजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा
पाजला, पान तुला पाजला,
पाजला, दुधाचा पान तुला पाजला,
पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला,
पाजला, पाजला, पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला,
पाजला, पाजला, पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला, दुधाचा पान तुला पाजला.
पाजला, पाजला,